तर इथे काय करणार? ForexFactory नाव टाकणार. ओके, ForexFactory search करणार. त्यानंतर ForexFactory मध्ये आपण जाणार. इथे आपल्याला सगळ्या म्हणजे बरेचसे गोष्टी आपल्याला बघायला मिळतात, पण आपल्याला फक्त काय फोकस करायचंय? कॅलेंडरवरती फोकस करायचं. कॅलेंडर कॅलेंडर वरती गेल्यानंतर इथे साईडला तुम्हाला कॅलेंडर ओपन होईल. मोबाईलमध्ये तुमचं वरती कॅलेंडर असेल किंवा साईडला कुठेतरी एका कोपऱ्यात असेल, इथे थोडी स्क्रीन मोठी दिसते. तर सुरुवात करूया ह्याच्यापासून. इथे असतो तुमचा कॅलेंडर, म्हणजे पुढच्या पण मंथचे, वर्षांचे सगळे आपले हे जे आहे न्यूज हे असाइन केलेलेच असतात. असं नाही का आज केलेले आहे. म्हणजे समजा आपण अठ्ठावीस तारखेची जरी न्यूज बघितली, फ्रायडेची अठ्ठावीस इथे क्लिक केली तर आपल्याला इथे अठ्ठावीस तारखेची पण न्यूज पाहायला मिळते. किंवा आपण पुढच्या महिन्याची बघितली तर पुढच्या महिन्याची पण आपल्याला न्यूज इथं पाहायला मिळणार आहे. म्हणजे न्यूजचा प्रत्येक न्यूजचा पर्टिक्युलर टायमिंग हा फिक्स आहे. म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये दहा तारखेला आजची जी न्यूज झालेली आहे सहा वाजता सीपीआय ची, ती पुढच्या महिन्यात दहा तारखेला आहे. म्हणजे हे सेट असतं, फक्त तो डाटा जो आहे ना तो रिलीज त्यावेळेस होतो. आता इथे डाटा दिसतोय का आपल्याला? कुठलाच दिसत नाही, प्रिव्हियस दिसत नाही, फॉरकास्ट दिसत नाही, ऍक्च्युअल दिसत नाही, तो त्यावेळेस रिलीज होतो. आता इथे आपण बघू शकतो की जसं आजची जी न्यूज आहे, आज आहे बारा तारीख, बारा तारखेला तुम्ही इथे बघू शकता ज्या न्यूज इथे आहे डेट, इथे आहे टाइम, इथे आहे करन्सी, इम्पॅक्ट आणि कोणती न्यूज आहे, त्यानंतर त्याबद्दल डिटेल आहे, त्यानंतर ऍक्च्युअल, फॉरकास्ट, प्रिव्हियस आणि ग्राफ या सर्व गोष्टी इथं दिलेल्या आहेत. तर न्यूज बघताना आपण काय करणार, कसं बघणार? इथे असतात इम्पॅक्ट असतो, इम्पॅक्ट करन्सी नंतर काय असतो इम्पॅक्ट, हा आपला इंडियन टाइम अनुसारच आहे, त्याच टायमाला बरोबर एक्झॅक्ट न्यूज येते. तर इम्पॅक्ट मध्ये तीन प्रकारच्या इम्पॅक्ट असतात. इथे आता फिल्टर लावलेले त्यामुळे तेवढेच दिसते. आपण सगळ्या न्यूज बघूया. आज भरपूर न्यूज होतात बघा. बारा तारखेला येलो कलरच्या न्यूज म्हणजे लेस इम्पॅक्ट न्यूज, त्याचा काही इम्पॅक्ट होत नाही मार्केटवरती, म्हणून आपण त्या काय केल्या होत्या इथं हाईड केल्या होत्या. हाईड कशा करणार? फिल्टर मध्ये जाणार, इथं कोणत्या न्यूज तुम्हाला पाहिजे त्या ठेवणार आणि जी नाही पाहिजे ती काढून टाकणार. ही एक ग्रे कलरची जरी असली तरी चांगली आहे, कारण ही ग्रे कलरची काय इंडिकेट करते, हॉलिडे आहे असे इंडिकेट करते. ऑरेंज कलरची न्यूज ही मीडियम इम्पॅक्टची असती, रेड कलरची न्यूज ही हाय इम्पॅक्टची न्यूज असती. खूप व्होलॅटिलिटी या मार्केटमध्ये होते. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची जी न्यूज होती आज ती आहे कोर सीपीआय ची न्यूज. आता ही कोर सीपीआय ची न्यूज काय आहे किंवा प्रेसिडेंट ट्रम्प स्पीक काय आहे, ईसीबी प्रेसिडेंट स्पीक काय आहे, याबद्दल जे आहे ना याबद्दल आपण नेक्स्ट क्लासमध्ये घेणार आहोत. आता फक्त आपण काय करतोय, हेडलाईन जे आहे त्याबद्दल बोलणार आहोत, डिस्कस करणार आहोत. तर टायमिंग समजलं, करन्सी पेअरनुसार करन्सी मध्ये येत असतात. म्हणजे याचं जे सेशन आहे ते साडेपाच नंतर ओपन होतं, म्हणून सहा, सात, साडेसात, साडेआठच्या दरम्यान याच्या न्यूज असतात.
त्यानंतर बघा साडेसात वाजता पण आपल्याला सॉरी सात पंधरा आपल्याला कॅटची न्यूज बघायला भेटते. ही पण महत्वाची आहे. बीओसी रेट स्टेटमेंट आहे. यामध्ये ओव्हरनाईट रेट जो दिलेला आहे इथे थ्री पर्सेंट दिलेला आहे आणि two point seven five percent. म्हणजे याबद्दल माहिती मिळवून घ्या. बघा काय आहे इकडे बघा. प्रिव्हियस प्रिव्हियस आपल्याला काय सांगतं का मागच्या महिन्यामध्ये या न्यूजचा काय इम्पॅक्ट होता आणि फॉरकास्ट म्हणजे काय, तर या महिन्यामध्ये काय होणार आहे हा अंदाज असतो, हा अंदाज लावलेला असतो. यावरून आपण गणित लावायचं तर काय होऊ शकतं. जर प्रिव्हियस पेक्षा फॉरकास्ट हा कमी असेल तर करन्सी वीक होते. म्हणजे वीक होते म्हणजे त्या करन्सी मध्ये काय होती, सेलिंग होती. झाली ना आपल्या युएसडी जेपीवाय मध्ये सेलिंग झाली ना, बरोबर का नाही? कारण ती न्यूज कोणाची होती, युएसडी ची होती. मग बेस करन्सी मध्ये सेलिंग होणार का कोट करन्सी मध्ये सेलिंग होणार? तो जर बेसला असेल युएसडी जेपीवाय तर तिथं काय होणार, सेलिंग होणार. पण युरो युएसडी मध्ये ऍट अ टाइम काय होणार, तिथं बाईंग होणार. तर ती पण कॅन्डल मी तुम्हाला दाखवून देते बघा. आता इथे तुम्ही बघू शकता गोल्ड मध्ये काय दिसते तुम्हाला, बाईंग झालेली कॅन्डल, बायची कॅन्डल दिसती. पण तेच जर आपण युएसडी जेपीवाय मध्ये बघितलं तर आपल्याला कोणती कॅन्डल दिसतीये, सेलची कॅन्डल. बघा त्यानंतर कुठे गेलेले आहे मार्केट, बाय. फक्त आपल्याला काय करावं लागतं, जसं मी तुम्हाला स्टेप सांगितलेले आहे न्यूज मध्ये, त्या स्टेप नुसार आपण इथं बाय घेऊ शकतो. फक्त काय करायचंय तुम्हाला, ज्यावेळेस तुम्ही न्यूज हे करणार सगळं तर तिथं तुम्हाला अलर्ट राहायचं आहे आणि ज्या स्टेप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या स्टेप्स फॉलो करून त्या त्या पद्धतीमध्ये तुम्हाला ट्रेड भेटणार आहे. आणि ते बघायचं पण पण तुम्ही एकटे असल्याने तुम्ही करू शकता ना, जर स्टेप्स व्यवस्थित माहिती असते तुम्हाला तर. फक्त या स्टेप्स आहे ना लिहून घ्या, काय काय केलेले आहे आपण, कसं कसं केलेले आहे. बरोबर एक तासाचा आहे ना हा झोन इथं, तर झोन मध्ये येऊनच मार्केटने काय केलेलं आहे, बाईंग केलेली. आता इथे आपण युरो मध्ये पण बघूया, युरो मध्ये काय दाखवलं आपल्याला बघा. युरोची कॅन्डल कुठली दिलेली बघा. युएसडी जेपीवाय मध्ये काय झाली, करन्सी वीक झाली, तर युरो काय झाला तेव्हा स्ट्रॉंग झाला. युरोची कॅन्डल कशी दिसतीये, स्ट्रॉंग ग्रीन कॅन्डल. मला माहिती तुला हे स्ट्रॉंग आणि वीक नाही समजत आहे, पण स्ट्रॉंग होणं म्हणजे काय, ग्रीन कॅन्डल बायर्स त्याच्यामध्ये येतात आणि वीक म्हणजे काय, सेलिंगची कॅन्डल. म्हणजे ती करन्सी काय झाली, वीक झाली. त्या करन्सीमध्ये वीक झाल्यामुळे लोक काय करतात, त्याच्यातून कॅपिटल काढून घेतात. कॅपिटल काढल्यामुळे काय होतं, मग ते मार्केट पडतं. समजलं का? आणि मग त्यानंतर परत त्याच्यामध्ये मुवमेंट येते. आता इथे एक लॉजिक असं असतं का, जेव्हा म्हणजे इथं सगळेजण काय करतात माहिती का, बाय करतात ग्रीन कॅन्डल बघून. आणि आता सगळ्यांनी तर बाय केलेले म्हणून हे सगळ्यांचं एसी हिट करायला मार्केट खाली आलेले, बस काहीच नाही दुसरं.
म्हणून आपण कधीच आहे ना सेलच्या एक तर पॉझिटिव्ह डायरेक्शननी नाही ट्रेड घेत, ऑपोजिट डायरेक्शननी ट्रेड घेतो. म्हणून आपण इथं तयारी काय ठेवायची का बघा, आता हा झोन तुम्ही आपण जो ड्रॉ केले एक्झॅक्ट त्या झोनला टच केलेले, तिथूनच मार्केट कुठे आलेलं आहे, खाली आले. पण हे जर तुमच्याकडे प्रिपेअर नसेल तर मग काहीच नाही करू शकत आपण. हे सगळं प्रिपरेशन तुम्हाला आधी करायचंय.
बेस्ट युरो आहे.
आता इथं बेस करन्सी युरो आहे आणि कोट करन्सी युएसडी आहे,
न्यूज निगेटिव्ह होती म्हणून हे पॉझिटिव्ह झालं.
म्हणून हे पॉझिटिव्ह
ती जर पॉझिटिव्ह असती तर इकडे इम्पॅक्ट होता.
इम्पॅक्ट. जसं युएसडी जेपीवाय मध्ये, आता जीबीपी युएसडी मध्ये पण काय झालं, पहिल्यांदा बाईंग झाली मग सेलिंग झाली.
बाय
आता एक वन मिनिटच स्विच करते म्हणजे कॅन्डल दिसतं. बाईंग झाली, सेलिंग झाली, सेम झालं. वेगवेगळे चार्ट सुद्धा असं वाटत नाही चेंज केले,
सगळे बाय
समजलं? म्हणून करन्सी पेअर मध्ये आणि फॉरेक्स मध्ये काम करणं इझी आहे, समजलं का? करन्सी पेअर मध्ये काम करणं काय इझी आहे, कारण एकच पेअर बेस्ट करायची आणि त्याच्या ऑपोजिट इकडे ट्रेड घ्यायचे. फक्त तेव्हा तुम्ही तेवढं शार्प माइंडेड तुम्हाला तिथं बसलं पाहिजे आणि बसतं, ट्रेड होतात एकदम प्रॉपर. आता इथं गोल्ड मध्ये पण काय सांगितलं आपण, इथून आपला जो झोन आहे, आपण जी लाईन ड्रॉ केलेली किंवा आपला झोन आहे तिथूनच मार्केटने सेलिंग केली ना. असं आहे का इथं आपण झोन ड्रॉ केलेला आहे का? मग इथून सेलिंग केली पण ते परत कुठे गेला आपल्या झोन मध्ये, आणि त्यानुसार आपला जो सेलचा ट्रेड इथं प्लॅन करायला लावलेला तुम्हाला साधारणतः. तर काय आहे इथं तुम्ही इथं कमी एसएल करून आता आपलं टार्गेट पण हिट होण्यावर आलेले आहे, बरोबर का नाही? मग आपण इथून आता कशाचं प्लॅनिंग करणार आहे, बायचं प्लॅनिंग करणार आहे. ह्या झोन मध्ये आल्यानंतर आपल्या नेक्स्ट प्लॅनिंग आहे. आपण आधी काय केलं, हा प्लॅन केला, त्यानंतर आपण हा प्लॅन करणार आहे. इव्हन तुम्ही टू हंड्रेडच्या ईएमए वरून पण ट्रेड घेतला असता तरी चालणार. आता बघूया परत एकदम पाच मिनिटांनी वेट वॉच करा, नाही काही करून उपयोग नाही, अजून ते टच करणार करणार ते टच. आपण इथं होतं तेव्हा आपण काय सांगितलं, इथं टच करणार, आपल्याला माहिती होतं का होईल असं, आलंच ना.
आलं.
ह्याचा अर्थ काय, फक्त इथं तुम्हाला काय करायचंय, स्वतःवर कॉन्फिडन्स ठेवायचा आहे आणि हिस्ट्री रिपीट होते. मला काय असं नाही माहिती का इथं येईल म्हणून, पण मी किती शुअर सांगितलं होतं तुम्हाला ते तिथपर्यंत येणार म्हणजे येणार,
बरोबर.
आलं ना. फक्त हे कशावरून सांगते मी, हिस्ट्रीवरून सांगते का जुनं असंच होत आलेलं आहे आतापर्यंत. फक्त हे काय होतं, ट्रेडर याच्यावरती लक्ष देत नाही, ट्रेडर फक्त ट्रेड घेणं आणि एक्झिट होणं, पण हे कधी बघतच नाही का अरे हा हे होऊन घडून गेलेली ही गोष्ट, तर पुन्हा पण ते होणार.
बरोबर.
मग ते फक्त तुम्हाला काय करायचं, नोट डाऊन करायचंय का ज्या महत्वाच्या न्यूज असतात. तर आता साधारणतः बघायचं वन मिनिटला आहे ना जास्त व्हॅल्यू नाही द्यायची टू हंड्रेडला. वन मिनिट मध्ये काय होतं, तो वन मिनिटचा आहे ना किती जरी झाला तरी वन मिनिटचा इम्पॅक्ट किती वेळ असणार, साधारणतः पाच दहा मिनिटं, कारण इथं स्कॅल्पर येतात, स्कॅल्पर किती वेळ एंट्री ठेवतात, एक दोन मिनिटं, पण त्याच्यामुळे त्याचा जो पॉवर आहे का बायसचा तो थोडा वेळ राहणार.
हा. एक मिनिट, दोन मिनिट.
पण तेच जर तुम्हाला वन our मध्ये दिसतोय का, आता बघा कॅन्डल पण चेंज झाली, तर कॅन्डल चेंज झाल्यामुळं काय झालं, मार्केट खाली आलं, आता परत मार्केट लक्ष आले.
व एक तासाची कॅन्डल चेंज झाली. एक तासाची कॅन्डल आपल्याला इथं काय सांगतेय, त्या एक तासाने इथं वरती क्लोजिंग दिली, ह्या कॅन्डलच्या प्रिव्हियस स्पिनिंग टॉपच्या वरती क्लोजिंग दिलेली. हा जो ही जी लेवल आहे एकोणतीस तेरा बाराची खूप महत्वाची लेवल आहे. मार्केट स्ट्रगल करते, तिथं खाली पण जात नाही वरती पण जात नाही, त्यामुळे मार्केट खाली तर नाही पण वरती क्लोजिंग दिली, यामुळे आता आपले होप्स काय वाढले, बाय साईड आता आपण प्लॅन करू शकतो. ओके, तर मग आता इथं आपण बघणार ही कॅन्डल ग्रीन होणार तर मग आपण बाय घेऊ, नाहीतर एक आपला जो लावलेला आहे आपण इथं इथं अजून टच नाही झालेलं तर वेट करू, किंवा मग तुम्ही अग्रेसिव्ह ट्रेडर असाल तर इथं बाय करू शकता, प्लॅन करू शकता करू शकता.
पण ग्रीन कॅन्डल
मी तर रेड कॅन्डल मध्ये बाय करते.
पण पण आपल्याला कसं कळणार ट्रेंड चेंज होणार आहे?
ते सगळं कसं आहे माहिती का, ट्रेंड चेंज नंतर होतो, पण आपल्याला आधी प्रिपरेशन करावं लागतं, प्लॅन करावं लागतं.
आपण
मग जर आपण जर हे सगळं बघत बसलो ना तर आपला खूप मोठा एसेट भेटतो आपल्याला. आता हे सगळं बघितलं ना तिथं बायची एंट्री घेतली, एसेट किती मोठा बसतो.
हा मग तिथं बाय मग तो होऊ शकतो. मग ते एंट्री खाली कशी भेटणार?
हा, त्यासाठी आपल्याला आहे ना डेअरिंग करून झोन मध्ये एंट्री घ्यावी लागते.
मग तो पूर्ण खाली आला म्हणजे तो
म्हणजे आपण स्वतः विश्वास ठेवायची का आपले दोन डॉलर लॉस झाला तरी चालेल इथं, पण मी एंट्री घेणार.
हा
म्हणजे याला आपण रिस्क मॅनेजमेंट म्हणतो. दोन डॉलर आहे ना, दोन डॉलर आपण देऊ शकतो या, किंवा मग एंट्री नाही घ्यायची, वेट करायचं.
हा
आपल्या झोनमध्ये आलं का मार्केट, नाही आलं, जेव्हा आपल्या झोनमध्ये मार्केट येणार तेव्हा आपण एंट्री प्लॅन करणार. हे इथं घेतल्याने काय होणार, ग्रीन कॅन्डल दिसल्यामुळं आपला किती मोठा एसेल होतोय, मग हे बेटर आहे का घेणं?
हा
मग इथं एंट्री घ्यायचीच नाही ना अशी एंट्री, अशी एंट्री घ्यायचीच नाही. ग्रीन कॅन्डल असो नाही तर रेड कॅन्डल असो, वेट करा, वॉच करा, काही नाही, फाईव्ह मिनिट्सचा वेळ करा.
हा दोन कॅन्डल काय म्हणजे आता एक ही समज रेड झाली पण नाही नाही पण एंट्री कुठल्या कॅन्डल
दोन कॅन्डल बनल्या तर चांगली गोष्ट आहे. हा, एंट्री घेताना तेच सांगते, एंट्री घेताना झोन मध्ये कॅन्डल आले.
म्हणजे दोन कॅन्डल आता सपोज ही रेड झाली, पुढची जर ग्रीन बनली त्याच्यानंतर
आता याच्या ज्या गोष्टी आहेत ना, जेव्हा आपलं कॅन्डलस्टिक पॅटर्न होईल ना तिथे मी रिस्क एंट्री आणि कन्फर्मेशन एंट्री दोन्ही पण देते.
हा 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 त्याच्यामध्ये ते दोन.
हा, जेव्हा आपण कॅन्डलस्टिक पॅटर्न घेणार ना त्याच्यामध्ये रिस्क एंट्री पण येणार आणि कन्फर्मेशन एंट्री दोन्ही पण एंट्री देणार मी. तुम्हाला कुठली एंट्री पाहिजे ना ती एंट्री तुम्ही प्लॅन करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला रूल्स पण देते का कोणती एंट्री तुम्हाला करायची. मी रिस्क एंट्री घेते, रिस्क एंट्री मध्ये माझा छोटा एसएल बसतो आणि टार्गेट मोठं बसतं. आणि त्या एंट्री मध्ये काय होतं, सगळा सेटअप रेडी असतो का असा असा आहे, त्याच्यानुसार एंट्री घ्यायची. हायर टाइम फ्रेम बघायचा कधी पण, higher time frame higher time frame मी काय केलेले, ती कुठून बनवलेली, काय बनवलेली आहे, याचं सगळं डिस्कशन आपण नंतर करू. तर तुम्हाला न्यूज बद्दल समजलं, इथं न्यूज पण इम्पॅक्ट तोच आला. प्रिव्हियस आणि फॉरकास्ट बघायचा, प्रिव्हियस फॉरकास्ट आपल्याला सांगतो, जर प्रिव्हियस पेक्षा फॉरकास्टचा डाटा कमी आलेला असेल तर तिथे काय होणार, ती करन्सी वीक होणार. वीक होणार म्हणजे काय होणार, लॉस नाही होणार, सेलिंग होणार. लाल कॅन्डल मध्ये लॉसची नसते, सेलिंग होणार. काय होणार? सेलिंग होणार. कोणामध्ये होणार? ज्या देशाची न्यूज सांगितलेली त्या देशाच्या करन्सीमध्ये. ओके, समजलं? तर हे पण काय असतं, फिफ्टी फिफ्टी असतं ऍक्च्युली. म्हणजे फिफ्टी फिफ्टी म्हणण्यापेक्षा सेव्हन्टी थर्टी असतं. सेव्हन्टी थर्टी म्हणजे हा डाटा साधारणतः योग्यच असतो, पण कधी कधी तीस टक्के आपल्याला कन्सिडर करावं लागतं का होईल का नाही. तर मग त्यासाठी तुम्ही रेडी राहा. तुम्हाला किती कॅपिटल लावायचंय, कसं लावायचंय, हे सगळं ते रिस्क फॅक्टर वरती डिपेंड करतं. आपलं कॅपिटल जेवढं ना त्याच्यानुसार तुम्ही लावू शकता, बरोबर का नाही? जसं मी गोल्ड मध्ये काय घेतलेला होता, न्यूज येण्याच्या आधीच मी बाय घेतलेला होता, कारण ही करन्सी काय होणार होती इथं वीक होणार होती, म्हणून गोल्ड मध्ये काय होणार, बाय होणार, तो स्ट्रॉंग होणार. आहे ना लॉजिक? हेच लॉजिक आहे त्याच्या मागं. कारण त्याच्या मागं काय आहे, तो बेस इकडे बेस नाही, तो इकडे बेस पण इकडे कोट होतोय, म्हणून यामध्ये आपण काय केलं, गोल्ड मध्ये बाय केलं आणि काय झालं, आपला इम्पॅक्ट कोणता आला, गोल्ड मध्ये कोणती कॅन्डल आली आपल्याला पाहायला भेटली, ग्रीन कॅन्डल, मस्त कॅन्डल मोठी आली. मग हे काय प्री प्लॅनिंग आहे. आता तुम्हाला शिकवले, आता तुम्ही करू शकता.
म्हणजे जी कोट करन्सी असेल ती वरती जाणार.
वरती जाणार. जी कोट करन्सी असते ती ऑपोजिट वर्क करते, जी बेस करन्सी असते ती जे सांगितलं ना तसं वर्क करते. बघा आता आपण साधारणतः इथं इथं बरोबर मार्केट त्या झोन मध्ये आलं, पण ही ऑर्डर तुमची घेतली पण आणि वरती पण चालली, म्हणजे ही सेलची ऑर्डर पण काय झाली आपली एक्झिक्यूट झाली ज्या रुल्स प्रमाणे मी तुम्हाला सांगितलेले त्याच्यानुसार. त्यानंतर आपण इथं बाय पण घेतला बघा, बाय लावलेलं बाय ऑर्डर घेऊन पण वरती चालले, बरोबर आहे की नाही? तर मग ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला काय करावं लागतात, लक्ष द्यावं लागतं. संपलं, फिनिश. एवढी पण अवघड नाही ट्रेडिंग, पण ट्रेडिंग करताना रूल्स जपणं गरजेचं आहे. डिसिप्लिन, कन्सिस्टन्सी. जे कन्सिस्टन्सी मी तुम्हाला सांगितलं का गोल्ड मार्केट तिथपर्यंत येणार आणि आलं ते तुमच्या समोर आलं. एक लाल कॅन्डल, एक हिरवी कॅन्डल म्हणून घाबरायचं नाही. ओके, तर तुम्हाला न्यूज बद्दल सगळ्या गोष्टी समजल्या? ठीक आहे, आपण एकदा पुन्हा एकदा वाटलंच तरी प्रत्येक वेळेस आपण करतच राहणार आहे न्यूज. ठीक आहे.